मला खास करून सांगायचं आहे, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांनी जे मागच्या वेळेस फंड आणलेला, पालवी चौक ते पॅरेंट स्कूल रस्ता आणि काही पुलांची कामं होती, दोन ठिकाणी पुलाची काम चालू आहे. तिथलं साधारणतः आत्ता पालवी चौकातल्या पुलाचं काम होत आलंय. दुसरं दोन नंबरचा पूल इकडं निकम घराच्या बसला एक पूल आहे, त्याचं बी काम चालू आहे. ते काम पालवी चौकातलं झाल्यानंतर इकडचं काम जरा जलद गतीनं होईल. देसाई कॉन्ट्रॅक्टर आहेत, चांगल्या पद्धतीनं काम करतात. तसेच महाराजांनी त्यांना सूचना दिल्या आहेत, शाळेच्या मुलांची अडचण होती, वाहतूक जनतेची अडचण होती, लोकांची अडचण होती. महाराज साहेबांना सूचना दिल्या आहेत देसाईंना, लवकरात लवकर काम हे फास्ट काम होईल. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं लोकांना सोयीसुविधा ह्या रामराव पवार नगर या गोळीबारच्या भागात आणि विलासपूर गोळीबारच्या भागात ज्या पद्धतीनं काम चालू आहे, हे जे सगळं श्रेय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना जातं, हे आपल्या आमदार साहेबांना जातं. जातीनं लक्ष देऊन स्वतः सर्वे करून स्वतः येऊन पाहणी करून पॅरेंट स्कूलला तर मला खास करून तिथल्या सर्व ज्येष्ठांना आणि सर्व जे सकाळी वॉकिंगला जातात, संध्याकाळी वॉकिंगला जातात, हे स्वतः शिवेंद्र बाबांना बघून वॉकिंगचं इतकी लोक वॉकिंगला जातात, त्यामुळे ते बी रस्त्याचं काम चालू आहे. लवकरात ते बी रस्त्याचं काम चालू होईल. इकडं पुलाचं काम चालू होतं म्हणून ते रस्त्याचं काम स्लो गतीने चालू होतं, पण देसाई हे चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतात. माझ्या विलासपूर आणि गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं खरोखरच आमदार साहेबांचं मनापासून आभार मानतो. मी आणि माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मित्र, माझ्या माता भगिनींनी आणि सर्व ज्येष्ठांच्या वतीनं मी बाबांचं खूप आभार आभार मानतो. बाबा, असंच आमच्या सगळ्या भागात तुमचं लक्ष आहे, असंच राहू दे. इथून पुढे बी तुम्ही भरपूर कामं दिलेत, हळूहळू ती कामं दिसतील. या पद्धतीनं कामं आमचे विलासपूरचे आणि गोळीबारचे चालू आहेत. पुन्हा एकदा बाबा तुमचं श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं मनापासून मी विलासपूर, गोळीबार, शेखर पाटील असू दे, मी असू दे, व्यंकट बापू असू दे, रवी पवार असू दे, आम्ही पोपटराव असू दे, आम्ही सगळीजण बाबांचं खूप मनापासून आभार मानतो. बाबा स्वतः लक्ष घालून आमच्या भागात जे काम चाललंय हे तुमच्यामुळे चाललंय, म्हणून ह्या सगळ्या लोकांच्या वतीनं मी तुमच्या खूप खूप आभार मानतो. असंच तुमचं ह्या भागात लक्ष असू दे. तुमच्या छत्तीस कोटीची पाईपलाईनचं बी काम चालू झालंय, ते शाहूनगरपासून चालू झालंय. काय प्रत्येक घरात नवीन कनेक्शन येणार आहे, ती बी लोकांना माहीत असू दे. हे सगळं बाबांच्या माध्यमातून चाललंय. तुम्ही बघत होता, या गोळीबारला तर रस्त्याला चालायला जागा नसायची, रस्ते नसायचे. आता रामराव पवार नगर असू दे, गोळीबार असू दे, इकडे पायरी पार्क असू दे, सगळ्या सोसायटी इतके चकाचक झाल्यात. हे बाबांच्या माध्यमातून चाललंय, हेच सगळ्या जनतेला माहीत असू दे. पुन्हा एकदा शिवेंद्र बाबांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो.